मला काहीच कष्ट नाही पडले. हा जो काही एक
हसून मगाशी बॉयफ्रेंडची लाईफ.
अरे यार,
काय ऍक्टरचा पोरगा आहे, तुला कसले कष्ट आहेत तू?
ओहो, मी नेपो किडचा विषय मी काढलाच नव्हता, ते तू काढलायस.
हा, तुला पुकी गुंड्याचा कसला विषय?
दुसरा पंच by Priyadarshini. So welcome team Gaadi No 1760.
Yes,
नमस्कार.
नमस्कार, एक
नमस्कार दर्शना.
नमस्कार, नमस्ते.
साथ नमस्ते. मला जोडणी
एक साथ नमस्ते. कसे आहात?
मस्त, माझ्या छान होतं, मस्त.
छान, मस्त मस्त, हा मस्त.
शुभंकर, काय झालं?
मी तर खूप कमाल आहे यार.
मी काय झालं विचारावं तर मी तर खूप कमाल आहे.
काय झालं, मला तर असं एक्साइटमेंट आहे आणि मला तुझ्याबरोबर इंटरव्ह्यू करायला खूप आवडतो.
हो, खूपच.
वाव,
मग तो एक साईडलाच बसलाय.
मला खूप मजा येते.
नको नाही.
प्लीज.
प्रियदर्शिनी सुंदर दिसतेस, खूप छान आहे.
अरे thank. अच्छा प्रिय, मला प्रथमेश ऐकायला लागलं. P P
Thank you.
Prathamesh छान दिसतोय, शुभंकर छान दिसतोय, तुम्ही सगळे छान दिसताय
अरे आपल्याला असू दे, आपल्याला असू दे.
प्लीजच.
हा, always.
But isn't it obvious, guys? I mean,
Obviously. पण तुम्ही दोघांनी तिला कॉम्प्लिमेंट दिली का? तिचा ड्रेस किती छान आहे आणि
oh,
मी तर आल्या आल्या ती काहीतरी वेगळं घालून आलेली तेव्हापासून चालू केलं.
किती मस्त दिसते.
ती काय भारी दिसते, तू हे हे घातलेस, तू कमाल वाटते. म्हणते हे नाही घालणार आहे. अच्छा, म्हणलं मग दुसऱ्याला पण बोलतो, मग भारी दिसते, पण खूप भारी दिसते ती.
हां, ओके. प्रथमेश, काय कॉम्प्लिमेंट दिलीस का तिला?
नाही नाही, छान छान, मस्त. मी तर बोललोच, छान दिसते.
thank you.
है ना?
आणि तिला दिलेली प्रत्येक कॉम्प्लिमेंट मी मनापासून देतो आणि तिला माहिती आहे ते.
तिला ऍक्च्युली मुलगी आहे हे जरी म्हटलं तरी कॉम्प्लिमेंट वाटते.
प्रियदर्शिनी, हे काय आहे असं का बरं?
याला काय करतो
हो, त्या दिवशी रील करत असताना ती म्हणाली, अरे आता काय करू मी अजून मुलगी होण्यासाठी.
बघ ना यार. <laughs> कारण की तो मला चुकून अरे भावा म्हणाला.
हो,
कम्फर्ट झोन आहे का हा?
अरे मी नाही, मी तुला भाऊ म्हणलो.
तूच.
हा हा हा, तुझा भाऊ आहे.
आई म्हणाला, मीही म्हणालो.
हा कम्फर्ट झोन आहे
हा तुला
हा,
का काय? म्हणजे मुलीचे गुण दिसत नाहीयेत तुम्हाला तिच्यामध्ये, काय नेमकं?
नाही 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 नाही, खूप खूप
मुलगी
कुठे मुलगी?
आम्ही तर एक दुसरं पण म्हणजे एक नाटक पण करतोय. तर मग बस ग बस, आम्ही एक नाटक करतोय तर तेव्हा हा
सगळं नाही सांगणार तू, सगळं
हा,
सो मला आहे म्हणजे
खूपच अनुभव आहे एकमेकांचा.
वा. प्रियदर्शिनी, पण काय म्हणणं आहे तुझं यावर? तुला काही स्पष्टीकरण द्यायला आवडेल का? हे दोघं तुला मुलगीच कन्सिडर करत नाहीत, भावा कन्सिडर करतात.
मी त्यांना अगं म्हणत असते. आमची एक फिमेल फ्रेंडशिप पण आहेच.
माझा ऑल्टर इगो आहे, जिथे माझ्या आजूबाजूला खूप अशा, हा आजूबाजूला खूप अशा फक्त मुलीच झाल्या आणि ज्या मैत्रिणी आहेत, हा ते महत्वाचं, ज्या फक्त मैत्रिणी आहेत
हो, जी येत असते अधूनमधून. हा,
हा,
तर त्यांच्यासोबत मी पण एक मैत्रीण म्हणूनच वावरतो
हो,
ओके
आणि बोलतो त्यांच्याशी.
अगदीच अगदीच.
ओके. पण हे आत्ता पोस्टरवर दिसत आहे, तुम्ही एवढे जण या चित्रपटात आहात, Gaadi No 1760. मला सांगा, सेटवर शूटिंग होत होतं ना का? याची खेच त्याची खेच, आज हा बकरा उद्या तो बकरा, काय होतं प्रथमेश?
उत्तम प्रश्न, उत्तम प्रश्नाने सुरुवात केली.
काय?
नाही, शूटिंग आम्ही सिरियसली केली.
अच्छा.
कट म्हटल्यानंतर आम्ही फालतू करायचो.
ते आम्ही प्रामाणिकपणे पाहिलं. पण मला असं वाटतं तू जसं म्हणालीस ना की पोस्टर, तर पोस्टरची मला वाटतं एक जबाबदारी आहे.
हां.
ती जबाबदारी आम्हाला सगळ्यांना होती. मग ती जबाबदारीने आम्ही टेक करायचो नेहमी, कारण आमचे जे एकत्र सीन आहेत ना ते करताना जास्त मजा यायची. कारण ह्याला हे बोलायचं आहे, त्याला ते बोलायचं आहे, ह्या कॅरेक्टरने हे बोलू शकतो, हे कॅरेक्टर, मग त्याच्यावर रिॲक्शन काय होऊ शकते. स्पेशली माझे आणि हिचे सीन किंवा प्रसाद दादाचे आणि माझे सीन असे खूप जास्त आहेत. भाऊचे सीन आमच्यावर थोडे कमी आहेत, कारण त्यांचा ऑराच वेगळा आहे. <laughs> तर त्याच्यामुळे हा
औराच है, और है कुछ, और ही और है.
काही और ये और आहे.
ऑरा ही और आहे. फालतू जोक्स ह्याच्यात नाही आहेत 1760 मध्ये. तुम्ही या 4 जुलैला तुम्हाला आणि बेसिकली ना मला असं वाटतं की स्पेशली अशी जेव्हा वन लाईन असते ना तेव्हा धमाल विनोदी चित्रपट, आता बघा कसे सगळे
हां.
हो, येस,
हसवतात आणि सगळे कसे कॉमेडी करतात वगैरे, असं चित्रपटात नाही आहे.
हां.
सिनेमा वेगळ्या प्रकारे पण होल्ड करतो आणि तो बघायला जास्त मजा येईल लोकांना, कारण तो जो युनिक पॉईंट आहे ना तो या सिनेमात आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं जरी आम्ही धमाल करत असलो तरी काम करत असताना आम्ही अतिशय सिरियस होतो.
सिरियस होतात.
येस,
प्रियदर्शिनी, सिरियसनेस होता?
सिरियसनेस होता ॲब्सोल्युटली. फक्त आता अगेन माझे आणि शुभंकरचे पण काहीच सीन्स नाही आहेत एकत्र.
एकच तो तू बघतेस फक्त त्याला, हां
हां, म्हणजे we are in the same room, पण आमचं काही इंटरॅक्शन नाही घडत सिनेमात. तर पण जेव्हा सगळे होते, म्हणजे सुहासताई, प्रसाद दादा आणि आम्ही तिघे, तर तेव्हा जेव्हा रिहर्सल व्हायची टेकच्या आधी, तेव्हा इतक्या बारीक बारीक जागा निघायच्या की त्याच्यावरती हसायचो. मग ती नाही घ्यायची आहे सीनमध्ये एखादी पर्टिक्युलर लाईन किंवा जागा, तर त्याच्यावरती नंतर हसायचो.
आठवून असायचं.
आठवून काय झालं?
<laughs> पण rehearsing together before the scene was so much fun.
वा. येस.
त्यामुळे
आणि लर्निंग पण होतं, म्हणजे इतके छान छान ॲक्टर असतात तेव्हा आपल्याला पण. आणि तू पोस्टर बघितल्यानंतर एक जाणवतं ना आपल्याला की प्रत्येकाची कॉमेडीची पद्धत, प्रत्येकाला प्रत्येकाची अप्रोच करण्याची पद्धत पण वेगळी आहे कॅरेक्टरला, आणि त्याच्यात मजा होती मला वाटतं.
वेगळी आहे.
येस. शुभंकर,
जसे म्हणाले, माझं एक वेगळं विश्व चालू आहे अख्ख्या फिल्ममध्ये,
हा विश्व आहे वेगळं
त्या ट्रेलरमध्ये पण दिसतंय की काहीतरी याचं वेगळंच चाललेलं आहे.
एक वेगळंच विश्व.
हा
माझं एक भास्कर भाऊंचं एक वेगळंच विश्व आहे आणि त्या विश्वात आहेत ते.
हा.
सो पण माझ्याबरोबर मला असं वाटतंय की फिल्ममधले ना जे काही एक कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त काही कॅरेक्टर्स आहेत, माझं त्यांच्याबरोबर खूप इंटरॅक्शन आणि त्यांच्याबरोबरचे भरपूर सीन्स आहेत.
इंटरॅक्शन.
त्यांच्याबरोबर जी मला मजा म्हणजे खरंच आली आहे ना, कारण की ते सगळे ना नवीन होते आणि त्याच्यामुळे ना त्यांच्याबरोबर नेमकं कसं काम करायचं किंवा त्यांच्याकडून कुठल्या प्रकारच्या रिॲक्शन्स येतील ते ना ॲब्सोल्युटली वेगळ्या होत्या. म्हणजे आता मला प्रथमेश किंवा प्रियदर्शिनी यांच्याबरोबर काम करताना आम्ही फ्रेंड्स पण आहोत ना, सो आम्हाला पण एक अंदाज आहे की हा हा असं बोलणार किंवा ही अशी रिॲक्ट होईल किंवा, सो that happens. त्यांना पण माझ्याबद्दल आहेच की हा असं करतोय ना, हा चॅटी आहे, हा हे असं तो करूच शकतो.
या.
त्यांच्याबरोबर मला ॲब्सोल्युटली नवीन येत होतं. तर ना गाडी नंबर 1760चा जो जो ड्रायव्हर दाखवलाय ना, सो तो ॲक्टर आहे, माय गॉड, शर्मा म्हणून
अरे अरे कमाल कमाल.
कमाल.
कॅरेक्टर आहे ते. त्याच्याबरोबर काम करताना मी आमच्या डिरेक्टरांना म्हणालो की ह्याला कुठून आणलंय, की ह्या माणसाला कुठून आणलंय.
हां
म्हणजे त्याच्याबरोबर काम कर मला होतच नव्हतं. मला कितीतरी वेळ मला एकतर हसूच येत होतं, तर मी खूप वेळ असा थ्रू बघायचो किंवा असं असं इकडनं वगैरे बघायचो काही वेळेला.
हां हां
आणि तू याला हसू येतंय म्हणजे कायच होत असेल तिकडे.
मला म्हणजे की आता हे नाहीच सहन होते, कारण की तो एवढा इनोसंट आहे ना तो माणूस स्वतः सुद्धा, आणि त्याने खूप इनोसंटली काम केलं. आणि या फिल्ममध्ये प्रत्येक कॅरेक्टरचा ना काही ना काहीतरी एक इनोसन्स आहे आणि ते प्रत्येक कॅरेक्टरना ते धरून आहेत. सो त्याच्यामुळे ना ते अजून मजा येते की त्या इनोसंटली हे किती मूर्खपणा करतायत. मी वेगळा शब्द वापरणार होतो पण ते परत कट होणार.
पोचला माझ्यापर्यंत.
<laughs> सो इनोसंटली किती मूर्खपणा करतायत.
हां.
पण मला खूप मजा आली आहे सगळ्यांबरोबर काम करताना आणि सगळे खूप मोठमोठी लोक आहेत फिल्ममध्ये आणि I am really happy with the film.
आणि टीजर या चित्रपटाचा एका वाक्याने तारून नेलाय असं म्हणेन मी, बॅग कुठे आहे?
बॅग कुठे आहे?
तुमच्यासाठी सुद्धा ब्रीफिंग म्हणेन, जेव्हा तुम्हाला चित्रपटाबद्दल सांगितलं तेव्हा ही एक लाईन वापरण्यात आली होती का की बॅग कुठे आहे?
नाही, त्याच्याही पलीकडे खूप काय काय आहे.
हां
म्हणजे बॅग कुठे आहे हे आम्ही टीजरमध्ये वगैरे ट्रेलरमध्ये हुक पॉईंट आम्ही शोधून काढलाय. पण भाई मी तुला खरं सांगतो, ही फिल्म माइंड ब्लोईंग आहे.
हां हम्म
म्हणजे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा मी स्वतः अशा प्रकारची फिल्म माझ्याकडे आली आहे याच्यात मलाच आनंद आहे खूप जास्त.
हम्म हम्म
आणि ती प्रेक्षकांना कधी कधी ती पोचते प्रेक्षकांपर्यंत, प्रेक्षक त्याच्यावर काय रिॲक्शन देत आहेत याच्यासाठी मी खूप उत्सुक आहे.
हम्म
कारण ना या फिल्ममध्ये मी जसं म्हणालो ना की फक्त कॉमेडी नाही आहे, सगळ्याच गोष्टी आहेत यार.
हम्म
थ्रिलर आहे, ॲक्शन आहे, ॲक्शन पण आहे भाई, ॲक्शन पण आहे,
ॲक्शन केली सगळ्यांनी केले.
ॲक्शन पण आहे. हो हो.
ॲक्शन पण आहे भाई, मजा येणार आहे लोकांना फुल फुल.
वा.
आणि ना काय होतं बऱ्याचदा मराठी सिनेमांमध्ये फक्त ॲक्टर्स चांगले असतात कधी कधी, की ॲक्टर चल ना इम्प्रोवाइज करू ना, हे करू ना, मग हा सीन आहे चल इम्प्रोवाइज करू ना, असं नाही झालं.
हम्म हम्म
आम्ही इम्प्रोवायझेशन केले, पण ढाचा जो होता ना सिनेमाचा, जो ठरल सीनचा जो ढाचा होता तो ऑलरेडी इतका चांगला होता, त्याच्यावर इम्प्रोवायझेशन झाले.
हम्म स्ट्रॉंग होता. हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की फिल्म अजून खुलली आहे आणि लोकांना ती आवडेल.
क्या बात. प्रिय.
म्हणजे आपण प्रियदर्शनच्या फिल्म्स म्हणतो ना की आपण कितीदा बघू शकतो,
हा
हो.
किंवा त्याने एका वेगळ्या कॉमेडी फिल्म्सचा एक वेगळा ट्रेंड सेट केला.
हम्म हम्म हम्म
तर आता मराठीमध्ये पण असे ट्रेंड सेटर दिग्दर्शक किंवा लेखक होऊन गेलेत, किंवा तसे अशोक सराफ असतील, लक्षा मामा असतील. पण मला वाटतं बराच काळ ना ओरिजिनल ओजी मराठी विनोदी फिल्म जी गोष्ट पण स्ट्रॉंग देते, त्याच्यात सस्पेन्स पण आहे आणि जी हसवते पण आहे.
हम्म हम्म या.
म्हणजे आता काय भागमभाग म्हण किंवा फिर हेराफेरी याच्यामध्ये सस्पेन्स किंवा गोष्ट पण आहे जी खूप स्ट्रॉंग आहे, कुठली तरी एक गोष्ट लीड करते त्या सगळ्या कॅरेक्टर्सना.
हम्म या.
तर कम्पेअर नाही, पण मला वाटतं की योगीराज गायकवाडने स्वतःची शैली खूप स्ट्रॉंगली मांडली आहे या सिनेमात आणि म्हणून हा सिनेमा स्टँड होतो, म्हणून तो इतका स्ट्रॉंग बनलाय, कारण तो कुठल्या सारखा नाही बनलाय, तो त्याचा त्याचा ओरिजिनल फॉर्म घेऊन असा ताठ मानेने उभा आहे.
क्या बात. येस. शुभंकर, तुझ्यासाठी कधी सुरुवात झाली होती? बॅग कुठे आहे या वाक्याने झाली होती का काय? तुला काय ब्रीफिंग होतं नेमकं?
मला ब्रीफिंग म्हणजे ना ते कॅरेक्टरबद्दलचं ब्रीफिंग दिलं गेलं होतं की अशा प्रकारचं कॅरेक्टर आहे भास्कर भाऊ. म्हणजे फिल्म ह्या म्हणजे आपण दोन पाथवेजने चालते की फिल्म नाही पॅरलल पाथवेजने चालते. तर एका पाथवेमध्ये काही कॅरेक्टर्स आहेत, दुसऱ्या पाथवेमध्ये काही कॅरेक्टर्स आहेत आणि मग ते कसे एकत्र येतात आणि मग त्याचं कल्मिनेशन काय होतं फिल्ममध्ये. So that is the whole journey of the film. So जो एक पाथवे आहे ना तो भास्कर भाऊंचा पाथवे आणि मला ना त्याचा जेवढं एक आउटर लेअर त्या माणसाचं जेवढं एक रांगडा आणि त्याच्यानंतर ॲब्सल्युटली डॅशिंग बाई बंदूक घेऊन चालतोय, बाकी दुनियाची फिकीर नाही काय नाही, त्याच्याबरोबर दोन त्याची माणसं आहेत जी मूर्ख आहेत, हां दोन्ही माणसं, आणि त्यांच्याबरोबर हा एक त्यांचा एक लीडर म्हणून आहे. पण त्याच्याबरोबरच त्याचं त्याचं पण जेन्युइन काहीतरी म्हणणं आहे की त्याला पण फक्त असं नाही की मला फक्त दादागिरी करायची, मला फक्त मारायचं लोकांना, नाही, त्याला काहीतरी अचीव करायचं आहे. त्याला त्याच्या लीडरकडनं एक काहीतरी एक चांगले दोन तीन चांगले शब्द जरी ऐकायला आले ना तरी त्याच्यासाठी खूप आहे. त्याला पैशाचं हे नाही की मला पैसेच पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, अशातली काही गोष्ट नाही आहे. फक्त त्या माणसाने माझं कौतुक करावं, त्या माणसाने मला जवळ घेऊन सांगावं की तू हे काम चांगलं केलेस, ह्यासाठी फक्त त्याचा अख्खा स्ट्रगल चालू आहे.
ओके.
सो ना ते ना मला त्याची ती वल्नरेबिलिटी खूप आवडली त्या कॅरेक्टरची. आणि खूप कमी मेल कॅरेक्टर्स असे असतात जे ना ते वल्नरेबल असतात, जे खूप बाहेरनं जरी किती दाखवले ना तरी आतून त्यांच्यात ती एक गोष्ट असते जी कधी कोण टॅप करत नाही, जी मला भास्कर भाऊ बरोबर करता आली. आणि बॅगचं म्हणायला गेलं तर मी ॲक्च्युली तू भागमभाग वगैरे म्हणाली ना, आमचं हे बोलणं चाललेलं की काहीतरी एक ना आपण नाव काढूया, का रॉमकॉम कसं असतं, कसं तशा टाईप काही नावं आपल्याला जुळत आहेत का, तर मी पाठवलेलं की बॅगम भाग कॉमेडी
हां हां.
<laughs> Nice.
<laughs> असं हे पण केलेलं, बट
बॅगम बॅग कॉमेडी.
बागम बाग.
बॅगम भाग कॉमेडी.
बॅगम भाग. ओके, बेहराम बाग होईल त्याचं.
So <laughs> very nice, very nice,
मला माझ्या पहिल्या जोकला Tu
Moving on,
very nice.
Yes,
moving on.
But the characters, हा पण फिल्ममध्ये जेवढे कॅरेक्टर्स आहेत ना त्यांच्यावर प्रेम येतं, म्हणजे खरं प्रेम येतं, म्हणजे राग पण येतो की अरे मूर्ख तू हे का करतोय, तू हे का करते, अरे पण ठीक आहे, तू तर मूर्खच आहेस.
4 जुलैला 1760 मध्ये असे जोक नाही आहेत. कर, मजा येते मला, मजा येते,
खरंच आहेस
मजा येते.
हा,
अजून कर.
मूर्ख.
सो जेव्हा केव्हा मी मूर्ख वापरतोय ना,
हो, तेव्हा मी बिटवीन the lines
तिथे
तेव्हा केव्हा मी एक
वाचतेय मी.
मग वेगळं ऐकू येत आहे.
हा तेव्हा मी चिट्ट्या टाकतोय.
हो,
<laughs> नाही.
हा.
आम्ही ओळखतोय ते काय.
आणि बऱ्याच जण अशा सिनेमांचा प्रॉब्लेम का होता, मी बघितलं ना मराठी सिनेमांमध्ये असे खूप सारे कॅरेक्टर्स आणि त्याचं नाटक व्हायची शक्यता असते, खूप जास्त नाटकीपणा येतो.
हा, ॲब्सोल्युटली.
हां.
तसं या सिनेमाच्या बाबतीत नाही, हा सिनेमा आहे, इतके जरी कॅरेक्टर्स असले तरी हा सिनेमा म्हणूनच राहतो आणि शेवटपर्यंत तुम्ही सिनेमा एन्जॉय करता.
हां.
सो ते व्हिज्युअली पण सिनेमॅटोग्राफरची पण म्हणजे त्याच्यात त्याचा वाटा आहे की त्याने पण तो सिद्धार्थचा की त्याने पण तसं ठेवलेलं आहे. आणि योगीचा तर आहेच, BGM आणि सगळ्या डिपार्टमेंटने कडक कामं केले.
त्याने खूप इंटरेस्टिंग काही कॉम्पोजिशन्स केले आहेत काही
हा
ओके.
शॉर्ट्सचे, जे मला म्हणजे आम्ही करत होतो आणि तेव्हा मला असं वाटायचं की हे काय मस्त इंटरेस्टिंग कॉम्पोजिशन आहे. सो जेव्हा ज्या प्रकारे टेकिंग पण घेतलं जातं ना, एक ना एक वेगळं व्हिज्युअलच उभं राहतं, एक वेगळी स्टोरी टेलिंगच त्याचं वेगळं होऊन जातं.
वेगळं होतं.
सो त्याच्यात पण खूप खूप जास्त भर दिलाय.
अगदी. प्रथमेश, पण ट्रेलर टीजरमध्ये आणि या पोस्टरवर तू आम्हाला वॉचमन दिसतोयस, पण तू खरंच वॉचमन आहेस काय चित्रपटात? आणि या वॉचमनकडे एवढी सुंदर गर्लफ्रेंड कशी आहे?
<laughs> नाही नाही, मी ॲक्च्युली या सिनेमात वॉचमॅनचं एक माझं पार्ट टाईम जॉब आहे आणि माझं जे खरं काम आहे ते रायटर डिरेक्टर व्हायचं स्वप्न आहे माझं.
Part time job. आई शपथ, स्वप्न आहे.
म्हणजे माझ्याकडे एक स्टोरी आहे जी हां लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे की हा कधीतरी मोठा होईल, ही बिचारी पार्लरवाली तिला कामाला घेईल वगैरे वगैरे, असं तिचं एक वेगळंच तिचं एक विश्व आहे.
तर तिची लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे कधीतरी.
पण मला असं वाटतं की ते योगीने स्वतःचंच कॅरेक्टर लिहिलं आहे त्याच्यात,
हां, अच्छा.
हो.
हां, की रायटर डिरेक्टर जो स्ट्रगल करतोय खूप जास्त आणि त्या त्या स्ट्रगलमध्ये त्याच्याकडे एक सॉलिड स्टोरी आहे आणि तो प्रत्येक वेळी जे जे कॅरेक्टर्स त्याला भेटतात त्यांच्यामध्ये तो शोधतोय त्याचे कॅरेक्टर्स. सो ते आणि ना ह्यांच्या सगळ्यांमध्ये सगळ्यात खरा जो असेल तो अभि आहे. म्हणजे माझ्या कॅरेक्टरचं नाव अभि आहे.
ओके.
सो तो सगळ्यात खरा माणूस आहे या सगळ्यांमध्ये आणि खूप प्रामाणिकपणे त्याच्या सिनेमावर, त्याच्या क्राफ्टवर, त्याने लिहिलेल्या गोष्टीवर त्याचा त्याचा विश्वास आहे. त्याला असं वाटतं की कधीतरी म्हणजे तो एका बिर्याणी विकणाऱ्या माणसाच्या बिर्याणी शॉपमध्ये राहतो.
ओ,
तू विचार कर, इतका गरीब आहे तो, तो हिच्याकडनं पैसे घेतो, पण तरी त्याच्यातलं म्हणजे काय होतं, तिचं जरी कॅरेक्टर तसं असलं तरी त्याच्यातलं जो इनोसन्स आहे तो हिला आवडलेला आहे.
आई शपथ. हां.
म्हणजे भाऊ आणि जेव्हा अभि जेव्हा भेटतात ना तेव्हा पण एक वेगळीच जुगलबंदी तुम्हाला बघायला मिळेल की त्याचा एक वेगळा इनोसन्स चाललाय, माझा एक वेगळाच चाललाय, पण मजा आहे. म्हणजे त्याच्यात मला असं वाटतं की ते बघायला लोकांना मजा आहे.
सो तीच मजा म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे ना की वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिकची माणसं जेव्हा एकत्र एका सेटिंगमध्ये येतात ना, म्हणजे जसं तो म्हणाला की भास्कर आणि अभि जेव्हा एक पहिल्यांदा भेटतात किंवा त्यांच्यातले बोलणं होतं, सो किंवा जेव्हा एक पॉइंट असा येतो जेव्हा त्यांना असं वाटतं की नाही यार, की आपलं काहीतरी there is some connection.
येतात. Connection, हां.
So दोन डिस्टिंक्ट माणसं पण त्यांच्यात पण काहीतरी कनेक्शन आहे. That is the beauty of Gaadi No 1760.
Yes. पण प्रियदर्शिनी, तुला असे वेगवेगळे कॅरेक्टर्स ट्राय करायला आवडतात ना? कधी तू फुलराणी असतेस, कधी एक गर्ल नेक्स्ट डोर, आता तर काय पार्लरवालीच आणि दिसते हा, अशा प्रकारच्या पार्लरवाली आधी
<laughs>
<laughs>
दिसायच्या, आत्ता जरा एक प्रोफेशनलिझम आलंय पूर्ण त्या गोष्टीला, पण आधी अशा दिसायच्या त्या, राईट?
हो हो हो, अगदीच अगदीच. मला या पात्राबद्दलची सगळ्यात अट्रॅक्ट करणारी गोष्टच ही होती की ही ती टिपिकल छान गोड इनोसंट अशी नाहीये, नाहीये, नाहीये.
ब्युटी पार्लर सांभाळणारी. हा, नाहीये, मला वाटलं आहे. ओके,
हिरोला सपोर्ट करणारी.
हा, म्हणजे हिरोला सपोर्ट करते पण हिरोला फटके पण मारते की एक तुझी तुझी कामं शोध, माझ्याकडे काय पैसे घेतो, किंवा तू तू काही कर जगात, मी असणार आहे तुझ्यासाठी अशी नाहीये ती.
नाहीये. हम्म हम्म हम्म
<laughs> ती खूप प्रॅक्टिकल आहे. त्यामुळे ही गोष्ट की हा जो तिचा खरेपणा आहे, हे जे तिचं थेट बोलणं आहे, या गोष्टीने मला खूप अट्रॅक्ट केलं आणि त्यामुळे चिनू हे पात्र माझं वन ऑफ the लाडकं पात्र आहे आजपर्यंत साकारलेलं.
हा.
आणि त्याच्यामध्ये ऑफकोर्स ती इनोसंट आहे आणि तिचं प्रेम आहे अभिवर, म्हणून ती त्याच्या सगळ्या स्वप्नांच्या पाठीशी उभी आहे.
हम्म.
पण त्याचबरोबर तिला हेही माहिती काय लायक आहे बॉयफ्रेंडची, त्यामुळे त्याला कसं वागवलं पाहिजे.
लायकी
लायकी
लायकी,
डायरेक्ट
डायरेक्ट
थेट थेट लायकी.
डायरेक्ट मुद्द्यात हात घातला तिने.
लायकी म्यूट करायची गरजच नाही तुला.
मुद्द्यात घात.
आणि केवढा छान, केवढी गोड प्रकारे तिने लायकी काढली आहे बघ ना, की तिला माहिती आहे त्याची
हा, की काय
हसून हसून.
लायकी काय आहे. सो त्या प्रकारे बॉयफ्रेंडची लायकी ही असल्यामुळे या बॉयफ्रेंडला त्याच लायकीनुसार मी वागवते.
बॉयफ्रेंडची काय लायकी आहे, लायकीत ठेवते.
वा, सो अशी आहे चिनू.
तर असं एक चंट कॅरेक्टर आहे.
ट्रेलरमध्ये ना सुहास ताईंचा एक वेगळा स्वॅग बघायला मिळतो,
अरे भाई
अरे
स्वॅग
My god, that woman,
भाई,
literally. आणि एक ना एक डायलॉग आहे त्यांचा की तुलाच मारला होता ना पोलिसांनी नागडा करून. सो सेज it all की काय कमाल असणार आहे चित्रपटामध्ये डायलॉग्स, राईट?
अरे भाई, त्यांची तू एंट्री बघ, एंट्री बघ
त्याबद्दल एंट्री
भाई भाई बॉस,
तू. अरे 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 boss
boss lady,
boss. पण हे
कमाल.
boss lady.
असे धमाकेदार डायलॉग्स तुमच्याही वाट्याला आलेत ना चित्रपटात.
अरे
तुझं तर दिसतोय ट्रेलरमध्ये की उलटा बसलेला आहेस आणि ती एंट्री शॉटच असेल मे बी तो, है ना?
काय माहित
काय माहिती.
काय माहिती ते बघा तुम्ही.
सुहास त्यांचा विषय काढलायस तर आय थिंक योगीने जी दोन पात्र लिहिली आहेत फिमेलसाठी ती दोन्ही खूप ऑफ ट्रॅक आहेत.
हा, ओके
म्हणजे दोघी
हो, ऑफ ट्रॅक म्हणजे नाहीच आहेत ते, ट्रॅकवरच नाही. <laughs> ऑफ ट्रॅकवर पण नाही आहेत ते.
की ह्या कोण बायका आहेत
ह्या कोण बायका आहे?
या कोण असतात. त्यामुळे thank you Yogi.
पण मला तुला सांगू का, मी ना भास्कर भाऊ ह्या कॅरेक्टरचं डायलॉग्सपेक्षा ना मला त्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये मला खूप मजा करता आली.
ओके. हा.
कारण की तो जेवढा म्हणजे एक ट्रेलरमध्ये पण एक शॉट आहे की ह्याच्यात बघत असतो तो CCTV कॅमेरामध्ये, तर CCTV कॅमेरामध्ये बघत असताना तो बाहेरनं स्वतः पण असा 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 असा
हम्म हम्म.
<laughs> हा, आणि ऑन the
म्हणजे का आणि
हे काय करतो
स्पॉट करतो रे,
ऑन the
रे हा, काही करतो रे.
स्पॉन्टेनियस केलं त्यांनी. मी बोललो, काय करतोय हा?
सो तो त्या सो ना बॉडीली जरी तो असा दाखवतोय वगैरे ना, मी ते म्हणतो ना की तो आतला इनोसन्स आहे ना, त्याच्यात ना कुठेतरी बॉडीमध्ये येऊन गेला की तो येऊन जातोय किंवा ते ज्या प्रकारे तो त्याच्या माणसांबरोबर आहे. सो मला तरी डायलॉग्सपेक्षा जास्त मी बॉडी लँग्वेजवरती मला खूप मजा करता आली फिल्ममध्ये.
कुकी गुंड आहे का हा जे आपण इंस्टाग्रामवर रील बघतोय?
पुकी गुंड आहे, पुकी गुंड आहे.
पुकी गुंडा आहे, पुकी गुंडा आहे. आणि तुला सांगू, हा म्हणजे शुभंकरचा एलिमेंट सोल त्याचा पुकी गुंडाचा आहे, त्यामुळे तो असा बागडलाय भास्कर भाई करताना.
वा, पण तुम्ही म्हणाले की या आता गाडी नंबर 1760 या अख्ख्या अख्ख्या म्हणजे जेवढे काही तुम्ही सीन केले त्यातला इंडिव्हिज्युअल असेल एक एक असा सीन सांगा की जो आयुष्यात कधी तुम्ही विसरणार नाही, तर तो कोणता सीन असेल?
अरे बापरे, मी तर नाहीच सांगू शकत. सॉरी टू सॉरी, मी जर सांगितलं तर मी रिव्हील होऊन जाईल सगळं.
<laughs> दुसरा सांग मग, रिव्हील न होणार.
पण इतकं इतकं मी एक गोष्ट सांगतो, मला जे जे सुचलं आहे अभि म्हणून ते सगळं योगीने नाकारलंय.
हा, सगळं नाकारलंय.
तो बोलला हे नाही करायचं प्रथमेश, हे नाही करायचं, हा असा अभि नाही आहे.
हा,
मी म्हणायचो अरे एक कॉमेडी पंच नाही नाही, हे नाही, हे हा पंच नाही जात, हा कट, हा कट, हा कट.
नाही. हम्म.
बट ते मला जास्त चॅलेंजिंग वाटलं की तुम्ही सिनेमात फक्त असणं हे किती महत्त्वाचं आहे.
हम्म.
म्हणजे एक मला असं वाटतं ना की मला हा सिनेमा का माझ्यासाठी का असा डिफरंट वेगळा वाटतो की मला ना दरवेळी असं काहीतरी मिळालंय की ते भारीच आहे, ते कडकच आहे की आता मी डायलॉग बोलतोय, मी पंचेस काढतोय, हे करतोय, ते करतोय.
हम्म.
ह्या कॅरेक्टरची काय गंमत आहे, ह्या कॅरेक्टर बरोबर जे घडतंय त्याच्यावर लोक हसतायत. सो मी जास्त जर त्याच्यात काही करायला गेलो ना तर ते उगाच ते केल्यासारखं वाटेल, त्याचा जो इनोसन्स आहे तो मरेल.
हा. हम्म.
सो ते समजून घेणं आणि ते ॲक्टर म्हणून सतत तुम्हाला आतून असं वाटत राहणं की नाही रे ह्याच्यात आपण अजून काहीतरी करूया का, पण नको योगी शिव्या घालेल मनातल्या मनात, नको आपल्याला नको करूया. सो ते दहशत नाही, म्हणजे ते असलं पाहिजे, कारण तुम्ही ॲक्टर म्हणून तरच तुम्ही ग्रो होणार, तुम्हाला कुठे कुठे थांबायला पाहिजे हे पण कळलं पाहिजे.
दहशत. करेक्ट करेक्ट, बरोबर आहे.
सो ते मला असं वाटतं अभिनय मला शिकवलंय.
प्रियदर्शिनी?
माझा जो सगळ्यात आवडता सीन आहे तो मला सांगता नाही येणार.
अरे
<laughs> हो ॲक्च्युली आम्हाला सांगता नाही येणार, मला माहिती आहे हिचा कुठला सीन आहे, पण सगळ्यात आवडता तोच तोच
हो. अरे यार.
ॲक्टिंग ॲक्टिंग
हे काय बरं, पूर्ण नको सांगू, हे काय आहे ही मजा?
रिक्षातला सीन.
हो, अरे यार प्रथमेश, हो रिक्षातला सीन आहे एक, एवढंच सांगू शकते.
हो तो एवढंच सांगेन.
पण
अभिनयाचा कस लागलाय का तिकडे?
अरे
नाही, उलट काहीच अभिनय नाही लागलाय. म्हणजे जसं याला बुकी गुंडा करायला काहीच कष्ट नाही पडले, तसं तो सीन बघितल्यावर तुम्हाला
वा, मला काहीच कष्ट नाही पडले. हा जो काही एक
हसून मग अशी बॉयफ्रेंडची लाईफ.
अरे यार,
काय ऍक्टरचा पोरगा आहे, तुला कसले कष्ट आहेत तू?
ओ हो, मी नेपो किडचा विषय मी काढलाच नव्हता, ते तू काढलायस.
हा, तुला पुकी गुंड्याचा कसला विषय?
दुसरा पंच बाय प्रियदर्शिनी. हा.
तर तो खूप शांतपणे करायचा सीन होता आणि क्रिटिकल सीन होता, पण ती सिच्युएशन अशी आहे की जी मला
खूप मस्त आहे. एक्सप्लेन नको करूस,
एक्सप्लेन.
ती माझी आवडती सिच्युएशन आहे आयुष्यातली.
ते फार भारी आहे. अरे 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 अरे.
सिच्युएशनच आवडती आयुष्यातली.
मज्जा येते मला त्या सिच्युएशन मध्ये.
ओके, मग इंटरव्ह्यू नंतर तुला विचार.
<laughs>
चॅटी काय पुकी गुंड, तो आता त्याच्यातनच बाहेर निघाला नाही अजून.
कुकी गुंडा.
सांग.
पुकी गुंडा.
ग.
मला ना असे दोन म्हणजे सीन्स असं नाही म्हणता येणार, दोन सिक्वेन्सेस आहेत फिल्ममध्ये जे जे करताना मला माझाच खूप मजा येत होती.
हम्म.
ते म्हणजे जे मी ह्याचं सांगितलं ना की CCTVवाला,
हा
हम्म.
तो जो अख्खा सिक्वेन्स आहे जिथे भास्कर भाऊ येतात एका दुकानात CCTV footage बघण्यासाठी, त्याचा गाडीपासूनचा प्रवास, त्या गाडी थांबण्यापर्यंत, मग
हम्म. हम्म.
हो, ब्रिलियंट.
उतरणं, मग बघणं इकडे तिकडे, मग त्याच्यानंतर CCTV footage ते विचारायला जाणं, ते बघणं आणि तिकडनं निघणं, हा जो अख्खा सिक्वेन्स आहे ना तो मला वाचतानाच एवढा आवडलेला आणि मला करताना तर अजून मजा येत होती. कारण की त्याच्यात ना त्या भास्कर भाऊंचं असं आहे की भाई मला मी आहे, मी काहीतरी आहे आणि मला दाखवायचं पण आहे ना की भाई माझ्या माझ्या माणसांना पण की मैं कुछ तो है. त्या कुछ तो हैच्या ह्याच्यात पण त्याला हे पण दाखवायचं की मी किती हे.
हा हे आहे. <laughs>
तर तो ना तो हलका, हा तर तो ना हा तो हा किती मूर्ख आहे, तर ना तो हलका प्रिटेन्स पण आणायचा आहे, पण हलका ते पण त्याचा इनोसन्स पण दाखवायचा आहे ना कसं तरी, म्हणजे कुठून तरी तो येतोय.
इकडे पण शब्द टाकला मी माझा. हम्म.
सो जो हलका येणं आहे ना हा त्याचा एक इनोसन्स, ते मला करायला मजा येत होती. तसंच एक अख्खा सिक्वेन्स आहे ज्याच्यात तो एका कुठल्या तरी व्यक्तीला टॉर्चर करतोय, तो आणि त्याची माणसं.
हा.
तर त्या टॉर्चरचा पण एक ग्राफ आहे की कसं आधी कसं टॉर्चर होतंय, नंतर कसं होतंय, मग त्याच्यानंतर कसं होतंय टॉर्चर, आणि मग शेवट त्यांनी कसं केलेलं आहे.
अरे अरे
सो हा हे म्हणजे तो जो ग्राफ आहे ना ते पण करताना मला तो जो पुकी भाई, पुकी गँगस्टर ना त्याचा ते बाहेर येतं.
पुकी डॉन, पुकी डॉन.
आणि तेव्हा मी खूप इम्प्रोवाइज केलं. तेव्हा आम्ही भरपूर गोष्टी, कारण की काय होईल ते ना खूप मोनोटोनस वाटतं की मारतातच आहेत, अरे किधर आहे, किधर आहे बॅग, ये किधर आहे, वो किधर, असं नाही.
हा. या.
त्याच्यात पण मग आम्ही योगी सरांनी आणि मी आम्ही बसून ठरवलं की हे आपण अशा प्रकारे करूया, तशा प्रकारे करूया. So I won't forget those two instances.
पण पैशांची बॅग कोणाला मिळणार आहे यार?
मला
मला मला
म्हणजे तुमच्या दोघांना, तुम्हाला
मला मी काय
नाही, ते आता तुम्हाला कळेल.
मिळणार किंवा बाकी ह्याच्यापैकी कोणाला
मग मला मिळाली आहे.
मी तर असं दाखवत होतो
मिळाल?
मला
प्रसाद दादाकडे,
प्रसाद दादाला.
तो म्हणला त्याच्या हातातच आहे बॅग.
मी पंजा नाही दाखवत आहे, मी फक्त असा हात वर केलाय.
बरं, ते 4 जुलैला
जरा.
4 जुलैला कळेल.
कळेल कोणाला मिळणार आहे पैशांची बॅग.
येस,
सो अगदी जुलैच्या सुरुवातीलाच येतोय तुमचा चित्रपट गाडी नंबर 1760.
मग एक गोष्ट फक्त ऍड करू, जे प्रथमेश म्हणाला की अभि म्हणून त्याला जे सुचत होतं ते सगळं मारत गेला योगी, पण सीन करताना मला असा हलका प्रश्न पडायचा की अरे हा काहीच रिॲक्ट करत नाही <laughs> किंवा मी खूप बडबडते किंवा हो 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 वगैरे.
येस.
तर मला टेक बघताना असं व्हायचं की मी खूपच लाऊड करते का, हा किती सटल करतोय त्याला. पण मग योगी म्हणाला की तू तुझं कर, तू तुझं करेक्ट करतेस. आणि जेव्हा आम्ही अख्खी फिल्म बघितली प्रिव्ह्यूला, तेव्हा इतकं वेगळा वाटतोय प्रथमेश त्याच्या आजपर्यंतच्या भूमिकांपासून, आणि इतका खरा आणि गोड वाटतोय की तुम्ही पटकन पहिल्या क्षणापासून कनेक्ट होता त्याच्या पात्राशी आणि तो तुम्हाला अख्खी फिल्म फिरवून आणतो.
वा, किती छान कॉम्प्लिमेंट दिली तुम्ही.
Yes, thank you.
कमाल. ही मैत्री तुमच्या तिघांची ही इंडस्ट्रीमधलीच मैत्री आहे का या चित्रपटामुळे झालेली?
येस, अरे
आधीपासूनची मैत्री आहे का नाही?
आमची चित्रपटामुळे झाली.
हा, आमची चित्रपट, आमची तर काय जाऊ दे आता, कुठे झाली ती सांगू शकत नाही.
ओके.
आम्हाला आमच्या आता किती काय कसे ती झाली.
हो, कशी तरी झाली आमची, आम्ही मित्र आहोत असे आम्ही मानलं एकमेकांना.
आणि तुम्ही दोघं नाटकामुळे का आधी ओळख होती?
नाही, त्याच्याही आधी आम्ही एक प्रोजेक्ट केला एकत्र.
हा,
कुठलं
खतरनाक म्हणते,
नाही खतरनाक
खतरनाक बर्थडे
म्हणजे प्रोजेक्ट केलाय खतरनाक.
नाही, प्रोजेक्ट केला एकत्र,
ना एकत्र.
ऐकत राहायचं.
अरे हा हा हा,
प्रोजेक्ट केला एकत्र. ते नाही का
विसरला तो.
अच्छा हा, ते
तुझे अगणित प्रोजेक्ट जे रिलीज नाही झाले त्यातला एक.
घे मारून घे, हा पंच मारून.
तिसऱ्यांदा
तिने ठरवलेलं आहे, तिने एक रोस्ट लिहिलंय माझ्यासाठी की ह्यासाठी म्हणजे ज्या व्यक्तीचे प्रोजेक्ट रिलीज होत नाही असा हा Shubhankar Tawde, हे लिहिलेलं आहे.
हो, तावडे
आणि मी लगेच तिच्या तोंडावर 2 प्रोजेक्ट असे फाट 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 फेकून मारले आणि लिहिलं पण मी तिला की तुझा आता हा रोस्टचा पंच नाही घेता येणार तुला या वर्षानी.
आम्ही नाही घेत आहे. मी असं बोलायचंय कारण की नाटकाच्या वेळेस आम्हाला बरेच जण विचारायचे, तू हे विचारलंस की अरे मग पहिल्यांदा तुम्ही एकत्र काम करताय कसं वाटतंय, तर आम्हाला
का
नाही
सारखं म्हणावं लागायचं की नाही आम्ही आधी केलंय पण ते येतंय, ते
आम्ही काम केलं येत येईल.
येते येते येते
येतंय, ते येतंय. तर मी म्हणलेलं की <laughs> तर मी म्हणलं की प्रोड्युसर्सना तर सांगायचं असेल की शुभंकर कसा ॲक्टर, अप्रतिम फॅन्टॅस्टिक ॲक्टर, फक्त तो रिलीज होणारे प्रोजेक्ट करत नाही.
अजूनही तेच म्हणतात, येत. ए नाही नाही नाही, माझा भाऊ असं तू पसरू नको बिचारा.
<laughs> पण या वर्षी
नाही नाही,
यार.
शुभंकरची जी काही दणक्यात सुरुवात झाली आहे
हो दणक्यात भाई.
क्या बात आहे. आणि चार्ज ओके शुभंकर
ऑन,
नाही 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 भाई,
त्यामुळे यावर्षी माझा
अरे तिला सवय आहे अशी आधी ठास ठास ठासायची आणि मग घे कैला जीवन.
असते. आणि मग
ते पण असंच हे कैलास जीवन लाव.
आई शपथ. ओके, सो ओके, 4 जुलैला पिक्चर
त्यामुळे या वर्षी ऑन
कैलास
येतोय.
आहे शुभंकर आणि
हा.
येस येस
माझा रोस्ट खोडला जाणार आहे. या
मी याचा एक वेगळा एपिसोड काढून टाकते.
<laughs>
प्रियदर्शनी शुभंकरला जे रोस्ट केलंय त्याच्यावर कैलास जीवन.
विथ कैलास जीवन.
सो काय प्रेक्षकांना इन्व्हाइट कराल जाता जाता 4 जुलैपर्यंत थिएटरला येण्यासाठी? शुभंकर पासून सुरू करू.
शुभंकर,
खूप तुमच्या जवळचे आणि तुमच्या ओळखीचे पात्र आहे ती. कॅरेक्टर्स तुम्हाला एका वेगळ्या जर्नीला घेऊन जातील आणि तुम्हाला त्यांच्या प्रेमात पाडतील, हसवतील, रडवतील, तुम्हाला राग येईल त्यांच्यावर, तुम्हाला खूप प्रश्न पण पडतील, पण एंटरटेन व्हाल ह्याची पूर्ण खात्री आम्ही घेतो. आणि सो त्यासाठी प्लीज तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन बघा 4 जुलैपासून Gaadi No 1760.
क्या बात,
प्रियदर्शन
सगळंच बोलला तो.
फॅन्टॅस्टिक.
1760 सेम सेम.
सेम. मम मम.
सेम मामा, 1760, 4 जुलै.
4 जुलै मम म्हणा.
पण उत्कृष्ट फिल्म आली आहे आणि आम्ही आमची एक्साइटमेंट पाहता तुम्हाला कळत असेल की धमाल वगैरे केलीच आहे, पण सिनेमा खूप भारी झालाय. तर 4 जुलैपासून थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा Gaadi No 1760.
आता मला असं वाटतं नवीन नवीन ते असं नवीन डिरेक्टर्स येतात इंडस्ट्रीमध्ये.
हो,
हां,
सो योगीराज गायकवाड नावाचा एक नवीन दिग्दर्शक आलेला आहे, ज्याने एक वेगळा सिनेमा घेऊन आलेला आहे.
अरे भाई,
सो प्लीज जाऊन त्याच्यासाठी हा सिनेमा नक्की बघा, कारण त्याने जे केलं या सिनेमासाठी ते आमच्यापैकी कोणीच नाही केलं.
आणि ट्रेलर खरंच खूप अप्रतिम दिसतोय. ऑल the very best संपूर्ण टीमला 4
thank you.
thank you.
जुलैसाठी.
Yes yes, thank you, thank you.
success पार्टीला इंटरव्ह्यू करूया. All the best.
Kailas Jeevan घेऊन ये.